नमस्कार मित्रांनो, योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना दाखवा हा नैवेद्य, पैशांसंबंधी समस्या होतील दूर. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. संपूर्ण वर्षभरात एकूण 24 एकादशी तिथी असतात. सर्व एकादशींना विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीनिमित्त योगिनी एकादशीचे व्रत केले जाते. यंदा योगिनी एकादशी 2 जुलैला साजरी केली जाणार आहे. या खास दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा प्रार्थना करण्याचे सांगितले जाते. याशिवाय सर्व पापांमधून मुक्तता मिळवण्यासाठी योगिनी एकादशी दिवशी बहुतांश जण उपवासही ठेवतात. धार्मिक मान्यतेनुसार योगिनी एकादशीला उपवास ठेवल्यास आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर होतात. योगिनी एकादशीसाठी खास नैवेद्य. भगवान विष्णूंना पंचामृत प्रिय आहे. यामुळे एकादशीच्या पूजेच्या अखेरीस प्रभूंना पंचामृताचा नैवेद्य जरूर दाखवावा. असे केल्याने देवी लक्ष्मी आणि श्रीहरी प्रसन्न होतात. याशिवाय धन लाभाचा योगही होतो. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात कधीच पैशांची चणचण भासत नाही. विष्णूंना खिरीचा नैवेद्य देखील दाखवू शकता. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि व्यक्तींच्या आरोग्यातही बदल झालेले दिसतील. भगवान विष्णूंना केळ प्रिय आहे. प्रभूंना केळ्याचा नैवेद्य दाखवल्यास धनासंबंधित समस्या दूर होतात. याशिवाय कुंडलीतील गुरुदोषही दूर होतो. योगिनी एकादशीनिमित्त विष्णूंना दूध आणि दही दाखवा. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात शुभफळ मिळते. विष्णूंना मोतीचूर लाडू अर्पण करू शकता. यामुळे एकादशीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळते असे मानले जाते. नैवेद्य दाखवताना म्हणा हा मंत्र. त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाण सन्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वर. अर्थात या मंत्राचा अर्थ असा होतो की देवा, माझ्याकडे जे काही आहे ते फक्त तुम्हीच दिले आहे, जे स्वतःला तुमच्यासाठी समर्पित करीत आहोत. कृपया माझा हा प्रसाद आपण स्वीकार करावा. आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची, माता महालक्ष्मींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.